नमस्कार मंडळी,
आज आपण इथे पांढरे शुभ्र दुप्पट तिप्पट फुलणारे चवीला अप्रतिम असणारे असे हे रेशनच्या तांदळाचे खिचे पापड बनवणार आहोत. इथे मी आज दोन किलो तांदळाचे खिचे पापड बनवून दाखवणार आहे. दोन किलो तांदूळ घ्यायचे, ते स्वच्छ धुवून उन्हामध्ये कडक उन्हामध्ये वाळवायचे. त्यामध्ये दोन वाटी साबुदाणा टाकला आणि गिरणीतून बारीक दळून आणला. दळून आणल्यानंतरसुद्धा इथे मी चाळून घेतलेला आहे आणि ते एका पातेल्यात घेतलेलं आहे प्रमाण करण्यासाठी. एक पा मोठं पातेलं आहे, एवढं पीठ झालेलं आहे. बरोबर तेवढंच पाणी घ्यायचं आहे, त्याच्या दीडपट पाणी घ्यायचं आहे आपल्याला. बघा इथे पीठ ज्या पातेल्यानं मी घेतलेलं आहे त्याच पातेल्यानं दीडपट पाणी घेतलेलं आहे. एक आणि दीड पातेलं पाणी घेतलेलं आहे. आता त्या पाण्याला उकळी आणायची. दोन किलोचे पापड बनवणार आहोत, त्यासाठी इथे प्रमाणही जास्तच आहे थोडं. साठ ग्रॅम पापडखार घेतलेला आहे, चाळीस ग्रॅम जिरे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि तीळ चार पाच चमचे अंदाजे घेतलेले आहेत. हे सगळे जिन्नस पाण्यामध्ये टाकायचे आणि पाण्याला खळखळ उकळी आणायची. पाण्याला इथे खळखळ उकळी आलेली आहे. आता यामध्ये हे पीठ टाकून घेणार आहे, थोडं थोडं घालून सगळं पीठ टाकणार आहे. पीठ टाकत असताना गॅस मोठाच ठेवायचा आणि थोडं लक्ष द्यायचं, आपलं पीठ ओतू जाणार नाही याकडे. पीठ टाकत असतानाच उलताण्याने किंवा चमच्याने ढवळत राहायचं, पीठ मिक्स करत राहायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाही. अशा पद्धतीचे पीठ इथं मिक्स करून झालेलं आहे. आता ते वीस मिनटं झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवरती वीस मिनटं असंच शिजू द्यायचं. वीस मिनटं वाफ देऊन झाल्यानंतर थोडं थोडं करून एका परातीमध्ये थोडंसं काढून घेतलं. आणि स्मॅशरच्या किंवा आपल्या पेल्याच्या साहाय्याने असं एकजीव करून घ्यायचं, पीठ एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये काही गाठी वगैरे राहिल्या असतील तर त्या मोडतील, म्हणून असं एकसारखं पीठ करून घ्यायचं.
बघा इथे किती छान पीठ झालेलं आहे तयार. आता याचे गोळे करून घ्यायचे, मोठे मोठे गोळे तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीचे गोल गोळे केलेले आहेत आणि मध्ये पोकळ ठेवलेलं आहे, कारण मध्ये वाफ लागून पीठ पटकन शिजावे, त्यामुळं अशा पद्धतीचे गोळे बनवलेले आहेत. गॅसवरती एका पातेल्यामध्ये इथे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यावरती चाळण ठेवायची आणि चाळणीमध्ये हे गोळे ठेवायचे. पंधरा मिनटं त्यांना असं शिजू द्यायचं. पंधरा मिनटानंतर हे गोळे शिजून तयार झालेले आहेत, ते आता काढून घेतलेले आहेत, का प्लास्टिकच्या कागदावरती काढून घेतलेले आहेत. प्लास्टिकच्या कागदाची दुसरी बाजू त्याच्यावरती टाकून लाटण्याच्या साहाय्याने असं लाटल्यासारखं करायचं, म्हणजे पीठ एकजीव होतं. आतमध्ये गाठी वगैरे काही राहिल्या असतील तर त्याही मोडल्या जातात आणि पीठ छान अगदी पेढ्यासारखं तयार होतं. लाटण्यानं जर नसेल करायचं तर हातानंच प्लास्टिकच्या कागदावरती थोडंसं मळल्यासारखं पीठ करायचं आणि त्याचे गोळे बनवायचे छोटे छोटे. बघा इथे किती छान पीठ तयार झालेलं आहे, अगदी खव्यासारखं पीठ अगदी छान झालेलं आहे मऊसूत. आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. थोडंसं एक थेंबभर हाताला तेल लावायचं आणि गोळे करून घ्यायचं. तेलाचा जास्त वापर करायचा नाही, नाहीतर वाळल्यानंतर डब्यात भरतो आपण त्यावेळी त्याला थोडा तेलाचा वास येतो, म्हणून तेलाचा कमीत कमी वापर करायचा. गोळे करून झाल्यानंतर मशीनवरती सुद्धा मी एक छोटासा कागद प्लेस प्लास्टिकचा कागद ठेवलेला आहे, त्यालासुद्धा अगदी किंचित तेल लावलेलं आहे आणि त्याच्यावरती गोळा ठेवून दुसरी बाजू पेप कागदाची त्याच्यावरती टाकलेली आहे आणि मशीननं प्रेस करून पापड तयार केलेला आहे. मशीनने वरनं असा दाब द्यायचा, आतमध्ये किती छान पापड तयार झालेला आहे बघा. हे पापड आपण लाटूनसुद्धा बनवू शकतो पोळपाटावरती, त्याच्यावरती सुद्धा हीच पद्धत आपण करायची आहे. पेपर खाली प्लास्टिकचा पेप कागद ठेवायचा, त्याच्यावरती गोळा ठेवायचा आणि दुसरा कागद त्याच्यावरती गोळ्यावरती ठेवायचा आणि पापड लाटायचा. अशाच पद्धतीचे सगळे पापड मी करून घेतले आणि साडीवरती उन्हामध्ये वाळत टाकलेले आहेत.
दोन दिवस लागतात हे पापड वाळण्यासाठी. पापड आपले चांगले वाळून तयार आहेत. आता मी इथे तळून दाखवणार आहे. बघा इथे किती छान तेल तापलेलं आहे आणि आता यामध्ये पापड टाकणार आहे आणि किती छान फुललेला आहे पापड बघा, पांढरा शुभ्र अगदी दुप्पट तिप्पट फुललेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हीही या पद्धतीने एकदा पापड करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा तुमचे पापड कसे झाले.